इसका मतलब आपको जैसे आपने पूछा.
Sir, please camera look, sir, please.
Look please sir, समोर मध्ये.
Yes sir. Sir, camera look, sir, please.
Yes, येणार, सगळीकडे येणार आहे.
Sir, एक बार यहाँ पे. Sir, please. Sir, please. Sir, look here.
इसका मतलब आपको जैसे आपने पूछा.
Sir, please camera look, sir, please.
Look please sir, समोर मध्ये.
इकडे समोर लोक.
बेलपाटी है ना, पाठ केलंय मी, सगळं पाठ केलंय मी. तिकडे, येस, तिकडे. ब्राईटनेस वाढवायची.
आपने पूछा.
Sir, please camera look, sir, please.
Look please sir, समोर मध्ये.
इकडे समोर लोक.
सर, उनको आगे रखो ना, दिखेंगे नहीं. सर, थोड़ा सा close, fine sir. Okay, everyone sir, please look here.
नमस्कार, मी प्राजक्ता माळी आणि आज आमचा मुंबई प्रीमियर आहे तीन अडकून सीताराम या चित्रपटाचा. 29 सप्टेंबर रिलीज झाली आहे फिल्म आणि आता प्रत्येक वेळी चित्रपट रिलीज होते वेळी जो पोटात गोळा येतो, फुलपाखरं नाचत असतात, <laughs> ते सगळं आता मला होतंय की प्रेक्षकांना किती आवडेल फिल्म, त्यांची काय रिॲक्शन असेल. तर आता प्रेक्षक बाहेर येतील सगळे जे फर्स्ट टाइम बघतात, म्हणजे पहिला पहिला आमचा प्रेक्षक मुंबई प्रीमियरचा. सो त्यांच्या रिॲक्शन जाणून घेण्यासाठी मी खूप उत्सुक आहे आणि I am sure सगळ्यांना चित्रपट खूप आवडेल, कारण धमाल आहे, खूप हसणार आहेत लोक आमची तीन अडकून सीताराम सिच्युएशन बघून आणि कमाल गोष्ट आहे आणि कमालरित्या मांडली आहे. तर खात्री वाटते की सगळ्यांना आवडेल. सो मुंबई पुणे प्रीमियर तर होतातच आहेत, Mumbai Pune Thane premiere, but then rest of the Maharashtra सगळ्यांना विनंती की जाऊन चित्रपटगृहात आमचा तीन अडकून सीताराम हा चित्रपट नक्की बघा.